नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. कल्याण मधील आहिल्याबाई चौक या गजबजलेल्या परिसरात कोयताधारी तरुण नागरिकांना धमकावत दहशत पसरवण्याच्या उद्देशाने खुलेआम फिरत असताना जागरूक नागरिकांनी त्याला पकडून बेदम मारहाण करून पोलिसांच्या हवाली केले.
हल्लीच्या तरुणांच्या हाताला रोजगार नसल्याने लवकरात लवकर जास्तीत जास्त पैसा कमविण्याकरता ते काहीही करायला तयार होतात. त्यामुळे चुकीच्या संगतीने चरस, गांजा, अफीम यासारख्या मादक पदार्थांचे सेवन करत असतात. नशा केल्यामुळे त्यांना कशाचेच भय वाटत नाही. त्यामुळे अशा घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असताना दिसत आहे. जेव्हा त्या परिसरातील नागरिकांना त्याला चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन केले, त्यावेळेस हा तरुण दयेची भीक मागत होता, गयावया करत होता. दरम्यान पोलिसांनी या कोयताधारी तरुणाला ताब्यात घेतले असून पोलीस पुढील कारवाई करत आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.